Good morning everyone. तर मागच्या लेसनमध्ये आपण बघितलं की इतिहास म्हणजे काय. तर या लेसनमध्ये आपल्याला समोरचं बघायचं आहे की इतिहास आणि कालसंकल्पना म्हणजे काळ मोजला कसा जातो, ठीक आहे, काळाची विभागणी कशी करतात, इसवी सन, इसवी सन पूर्व काय होते, काळाची गणना कशी करतात, पद्धती कोणत्या आहेत, ठीक आहे, हे सर्व आपण बघणार आहोत या लेसनमध्ये. तर चला सुरू करूया. तर काळाची विभागणी, तर काळ समजावून घेण्याच्या तशा तर वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि काळ हा अखंड आहे, काळ हा सतत सुरू आहे. टाईम कधी थांबतो का? नाही ना. तर टाईम म्हणजेच काळ, आपला सतत काळ चालू असतो, पण आपल्या सोयीसाठी आपण या काळाचे विभाजन करतो, ठीक आहे. तर मग काळाचे विभाजन आपण कोणत्या उद्देशाने आणि कोणत्या पद्धतीने करतो यावर काळ समजावून घेण्याच्या पद्धती अवलंबून असतात, ठीक आहे. जसं आपण एक एक्झाम्पलद्वारे समजू. आता सूर्योदय रोजच होतो, तुम्हाला माहीत आहे, ठीक आहे. सूर्योदय झाला, सूर्योदय म्हणजे सूर्य उगवला, ठीक आहे. की आपण म्हणतो दिवस उजाडला, सकाळ झाली. पण मग संध्याकाळ होता होता जेव्हा सूर्य मावळतो आणि मग होते संध्याकाळ, आणि संध्याकाळ झाली की मग होते थोड्याच वेळात रात्र, अंधार पडून मग रात्र होतं. म्हणजे आपण काळाचे विभाजन कसे केले आहे दिवसभरात, दिवस आणि रात्र, ठीक आहे. तर या दोन घटकांमध्ये आपण यावेळेस या उदाहरणाने या काळाचे विभाजन केले. आता अशाच प्रकारे समोर पाहूच, पण दिवस आणि रात्रीचा कन्सेप्ट आपण एक समजून घेऊ. हे आपल्याला समोर पण शिकायला येईलच सायन्समध्ये वगैरे, पण हा कन्सेप्ट आपण आता इथे आहे तर समजून घेऊया की नेमका दिवस आणि रात्र कशी होते, ठीक आहे. पृथ्वी ही स्वतःभोवती फिरते, ठीक आहे, आणि तिला एक फेरी तिची पूर्ण करायला लागतात 24 तास. आता ज्या भागाकडे ही फिरत असताना हिच्या स्वतःच्या आसाभोवती ही फिरत असते, हा झाला मधातला, जसा भोवरा कसा फिरतो तसाच, ठीक आहे. आता ज्या भागाकडे सूर्याचा प्रकाश पडतो, ठीक आहे, तिथे असतो दिवस, आणि ज्या भागाकडे मग हा इकडच्या भागाकडे प्रकाश राहणार नाही ना, तर इथे असते रात्र. आता मग आपण पृथ्वीवर ज्या पण भागात असू, ठीक आहे, भाग मग सूर्यासमोर आला की आपल्याकडे होतो दिवस, ठीक आहे, आणि तो भाग मग सूर्याकडून अजून इकडे पृथ्वी आपली फिरत फिरत इकडे आली की मग इकडे होते आपली रात्र, ठीक आहे. अजून मग दुसऱ्या दिवशी इकडे सूर्याचा उजेड येणं सुरू असतं, तर सकाळपासून मग हे दुपार, मग हे हळूहळू हळू रात्रीकडे कन्वर्ट, तर असं होत राहते, ठीक आहे. सूर्य स्थिर आहे, ठीक आहे, आपली पृथ्वी फिरत असते. तर पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्यामुळे आपल्याला सूर्य उगवतो आणि मावळतो असं दिसतं, पण सूर्य उगवतो का? नाही, ठीक आहे. फक्त हा कन्सेप्ट आहे आपल्यासाठी की सूर्य उगवला, सूर्य मावळला, पण सूर्य जिथच्या तिथंच असतो. आपली पृथ्वी फिरण्यामुळे आपल्याला असं वाटते की सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, ठीक आहे.
तर याच्यामुळेच होतो दिवस आणि रात्र. तर पृथ्वी कशी फिरते? स्वतःभोवती फिरते. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वीचा भाग सूर्यासमोर येतो तेव्हा तेव्हा दिवस होते आणि पुन्हा तो भाग मागे गेला की मग रात्र होते. आता मग कसं होणार? तर या भागाला जे देश राहणार तिथे मग दिवस राहतो आणि या भागाला जे देश राहणार तिथे मग रात्र असते. तर अशा प्रकारे हा सकाळ आणि रात्रीचा कन्सेप्ट आहे. सकाळ, दुपार, सायंकाळ आणि रात्रीचा कन्सेप्ट आहे. तर सकाळ केव्हा होते? जेव्हा पृथ्वीचा आपला भाग सूर्याच्या दिशेने वळू लागतो, इथे समजा तर तिथं हळूहळू प्रकाश येतो, तर सकाळ होते. मग जेव्हा पृथ्वीचा भाग सूर्यासमोर असा पूर्ण येतो तेव्हा होते दुपार, ठीक आहे, तेव्हा तेच प्रकाश असतो. जेव्हा पृथ्वी पुढे फिरते आणि पृथ्वीचा भाग सूर्यापासून बाजूला सरकू लागतो तेव्हा होते संध्याकाळ. आणि जेव्हा आपला भाग सूर्याच्या इकडे विरुद्ध बाजूला जातो तेव्हा होता मग अंधार, म्हणजेच होते रात्र. तर अशा प्रकारे हा दिवस आणि रात्रीचा कन्सेप्ट आहे, ठीक आहे. आणि जिथे प्रकाश पडतो तिथे असते दिवस, जिथे प्रकाश नसतो तिथे असते रात्र, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हा दिवस आणि रात्रीचा कन्सेप्ट घेतला. तर पृथ्वीला स्वतः भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो? आपण आताच बघितलं, तर 24 तास लागतात. 24 तासांचा अवधी लागतो. मग त्यात काय असतात? 12 तासाची रात्र सॉरी 12 तासाचा दिवस असतो आणि 12 तासाची रात्र असते. तर असा हा अवधी असतो आणि मिळून 24 तास. तर अशा प्रकारचा एक दिवस आणि एक रात्र मिळून होणाऱ्या काळाला आपण दिवस म्हणतो, ठीक आहे. हे लक्षात ठेवा. तर असा एक दिवस म्हणजे का होय? एक वार होय. जसं किती वार असतात तुमच्या आठवड्यात हे तुम्हाला माहीतच आहे की एका आठवड्यात किती वार असतात. तर एका आठवड्यात असतात 7 वार, ठीक आहे, सोमवार ते रविवार. तर 7 वारांचा काय असतो मग? एक आठवडा झाला 7 वारांचा, ठीक आहे. 2 आठवडे मिळवले तर काय झाले? जसं एका आठवड्यात आहे 7 दिवस, ठीक आहे. 2 आठवडे मिळवान तर तुम्ही किती झाले दिवस? 15 दिवस झाले. मग 2 आठवडे मिळून त्या गोष्टीला म्हणतात एक पंधरवडा. पंधरवडा असं नाव आहे. मग आता एक महिना कसा होईल? तर मग 2 पंधरवडा मिळून, जसं 4 आठवडे किंवा 2 पंधरवडा मिळून होतात एक महिना. आता एक महिन्यापर्यंत आपण आलो. मग 12 महिने मिळून होते एक वर्ष. मग वर्षामागून वर्ष संपत संपत जो 100 वर्षाचा काळ ओलांडतो त्याला म्हणतात एक शतक. शतक म्हणजे 100 वर्ष. शतक म्हणजे 100 लक्षात ठेवा, ठीक आहे. अशी 10 शतके, 10 शतकात मग किती वर्ष आली? 1000 वर्ष आली, ठीक आहे. 10 शतके, अशी 10 शतके मिळून होतो एक सहस्त्रक. सहस्त्रक.
ठीक आहे. तर काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी म्हणतात, जिथे गोष्टी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सुरू होतात एका रेषेत. जसं जसं आपण दिवसपासून सुरुवात केली होती, मग दिवस प्लस रात्र मिळून एक काला एक वार झाला, मग वारापासून आपण आठवड्यावर गेलो, मग आठवड्यानंतर आपण गेलो महिन्यावर, ठीक आहे, महिन्यावर मरून गेलो आपण वर्षावर, वर्षापासून गेलो आपण शतकवर, शतकपासून गेलो आपण सहस्त्रकवर. तर अशा प्रकारेच आपण काळाची विभागणी केली आहे. गोष्टी समजत जाऊन काळाची अशी विभागणी मानवाने तयार केली. तर इसवी सणाचा काळ आपण बघितला आहे की इसवी सन एवढं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, ते इसवी सन 1947मध्ये भेटलं, अमुक अमुक घटना जसं इसवी सन 1901मध्ये याचा याचा जन्म झाला. तर अशा गोष्टी तुम्हाला समोर जाऊन पण ऐकायला मिळतील. तर नेमकं इसवी सन काय आहे, ठीक आहे. तर एक रेखिक विभागणीत एका पाठोपाठ येणाऱ्या वर्षाची क्रमवार मांडणी केली जाते. ठीक आहे. एक रेखिक विभागणीत म्हणजे आपण आताच बघितलं, ठीक आहे, काळाची विभागणी एक रेषेत. जसं तुम्ही मधातच कुठे पण काही शिकायला सुरुवात कराल का, जसं एक रेखिक म्हणजे जसं तुम्ही आता सुरुवात केली पहिल्या वर्गापासून, ठीक आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे 4 वर्ग कंप्लीट करून तुम्ही पाचव्या वर्गात आले. डायरेक्ट आले का? नाही. समोर तुम्ही 6, 7, 8, 9 करून मग तुम्ही पुढच्या वर्गात जात. तर अशी माणूस छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीकडे जात असतो, एक रेषेत, एका रेखेत, ठीक आहे, एक रेखिक विभागणी. तर इतिहासाच्या पुस्तकामध्ये पण तुम्ही बघाल की एका पाठोपाठ घडलेल्या घटनांची साखळी अशाच एक रेखिक पद्धतीने क्रमशः मांडलेली असते. जसं आपण बघितलं की चौथ्या वर्गात आपण पूर्ण इतिहास बघितला शिवाजी महाराजांचा, ठीक आहे. तर आपण कसं बघितलं, पहिले कोणत्या घटना घडल्या, जन्म कसा झाला शिवाजी महाराजांचा, नंतर कोणकोणते कार्य पूर्ण मृत्यूपर्यंत सर्व बघितलं. तर त्यासाठी सर्वसाधारणपणे का झालं की अशाच गोष्टी समजण्यासाठी इसवी सणाचा उपयोग केला जातो. तर मग इसवी सणाचा उपयोग केव्हापासून सुरू झाला, तर येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ इसवी सणाची सुरुवात झाली. येशू ख्रिस्त, तर हे लक्षात ठेवा की येशू ख्रिस्ताच्या स्मरणार्थ इसवी सणाची सुरुवात झाली, ठीक आहे. इसवी म्हणजे येशू ख्रिस्त, ठीक आहे, आणि सन म्हणजे वर्ष, म्हणून ईसा यांच्या जन्मानंतरची वर्षे म्हणजेच इसवी सणाची सुरुवात झाली येशू ख्रिस्तांच्या जन्मानंतर, ठीक आहे. ज्या वर्षापासून इसवी सणाची सुरुवात झाली ते इसवी सणाचे पहिले वर्ष होते, ठीक आहे. एक या संख्येने ते दर्शवले जाते. तर नंतर येणाऱ्या प्रत्येक वर्षाची क्रमसंख्या हे पुढच्या दिशेने चढत जाते. आता इसवी सणाच्या पहिल्या 100 वर्षाचा म्हणजे पहिल्या शतकाचा काळ असा लिहिला जाईल, ठीक आहे. जसा आपण शिकलो की शतक म्हणजे काय, तर 100 वर्ष, ठीक आहे. तर जर तुम्हाला म्हणायचं आहे की 1 ते 100 वर्ष, तर कसं म्हणाल, इसवी सन 1 ते 100, ठीक आहे.
जर सहस्त्रकाचा काळ लिहायचा आहे तर कसा लिहाल? आपण शिकलो की इसवी सन 1 ते 1000 असा लिहिला जाईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे इसवी सनाचा काळ काय आहे हे तुम्हाला समजलं असेल. तर समोर पाहू. पहा, आपण आज जी वर्ष मोजणी करत आहोत, ठीक आहे, जसं आता कोणतं वर्ष सुरू आहे तर 2025 सुरू आहे. ठीक आहे. तर हे येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतरचं आहे. ठीक आहे, म्हणून इसवी सन लागतं. पण जे काही घडलं, जसं येशू ख्रिस्तांच्या जन्मापूर्वी जे काही घडलं मग त्याला कसं आपण बोलतो, तर ते होते इसवी सनापूर्वीचा काळ. ठीक आहे. तर त्याचं जर लिखाण करायचं असेल तर आपण कसं लिहितो, इसवी सन पूर्व. ठीक आहे. तर त्याचं लिखाण असं केलं जाते जर लिहायच्या भाषेत करायचं असलं तर इसवी सन पूर्व. याच्याबद्दल पण आपण समोर बघूच, आदिमानवाचा काळ वगैरे सर्व पाहूच. तर मग या काळातील वर्ष मोजताना प्रत्येक वर्षाची क्रमसंख्या उतरत्या पद्धतीने मांडली जाते. जसं आता इथे झाला येशू ख्रिस्तांचा जन्म, ठीक आहे, इथपासून सुरू झाली इसवी सन मोजण्याची सुरुवात झाली. ठीक आहे. मग इथं झाले आता 100 वर्ष कंप्लीट. ठीक आहे. इथं झाले 500 वर्ष कंप्लीट, इथं झाले 1000 वर्ष कंप्लीट. ठीक आहे. मग इथं झाले मग 1500. समोर आता इकडेच घेऊन आपण खाली घेऊन एक लाईन, ठीक आहे, समजून घ्या याच्यानंतरचीच आहे. तर इथं झाले आता 2000 वर्ष कंप्लीट. आता का सुरू आहे 2025. तर अशा प्रकारे आता आपण आहोत इसवी सनमध्ये. ठीक आहे. पण इकडचं कसं, तर इकडचं मग आता इथं आता सपोज असेल 500, ठीक आहे, सॉरी पहिले 100, ठीक आहे, मग 500, जसं 1000, ठीक आहे. इकडचे वर्ष मोजताना कसं सांगितलं जाईल, तर इसवी सनापूर्वीचा कालखंड लिहिण्याची पद्धत आपण काही उदाहरणाच्या साहाय्याने बघून. तर ही जी पद्धत आहे, ठीक आहे, या काळातील जी इसवी सन पूर्व काळातील वर्ष मोजताना उतरत्या क्रमाने मोजली जातात. जसं वर्धमान महावीरांचा जीवनकाल लिहिताना, ठीक आहे, तो इसवी सन पूर्वी झाला तर त्याला कसं लिहितात माहिती आहे, इसवी सन पूर्व 599 ते इसवी सन पूर्व 527. ठीक आहे. म्हणजे त्यांचा जन्म तेव्हा झाला आणि एवढा त्यांचा जीवनकाल होता. तर असा उलट्या क्रमाने लिहिला जातो. गौतम बुद्धाचा पण जीवनकाल तसाच. ठीक आहे. जसं गौतम बुद्धाचा लिहायचं झालं तर इसवी सन पूर्व 563 ते इसवी सन पूर्व 483. तर अशा पद्धतीने हा लिहिला जातो. तर अजून एका सोप्या भाषेत आपण समजून घेऊ. जसं मी आता आडवी लाईन पाडली होती, तर आता उभी लाईन पाडते आहे तुम्हाला समजण्यासाठी. ठीक आहे. आता जसं आपण गणिताचीच एक मांडणी करू, ठीक आहे, समजून घ्या का इथं येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आहे आणि इकडे आहे इसवी सन, ठीक आहे, आणि इकडे आहे इसवी सन पूर्व.
ठीक आहे, 1 2 3, ठीक आहे. इकडे -1 -2 -3. जर इसवी सनमध्ये लिहायचं आहे तर सगळं एका चढत्या क्रमानेच आहे, 1 2 3. पण इसवी सन पूर्वमध्ये लिहायचं आहे तर आपल्याला उतरत्या क्रमाने जावं लागेल. ठीक आहे. सणापूर्वीच्या पहिल्या शतकाची सुरुवात इसवी सन पूर्व 100 या वर्षी झाली असेल आणि इसवी सन पूर्व 1 या वर्षी संपली असेल. ठीक आहे. तर आपण कसं लिहू, इसवी सन पूर्व 100 ते 1. ठीक आहे, सॉरी पूर्व. जर पहिलं सहस्त्रकाचा काळ लिहायचा आहे आपल्याला इसवी सन पूर्वीच्या, तर कसं लिहू, इसवी सन पूर्व ते इसवी सन पूर्व 1. ठीक आहे. तर अशा प्रकारे कालखंड लिहिण्याची पद्धत असते, इसवी सन पूर्व आणि इसवी सन मधले. ठीक आहे. तर इसवी सन पूर्वमध्ये उतरत्या क्रमाने आणि इसवी सनमध्ये चढत्या क्रमाने. तर कालगणना म्हणजे काय नेमकं? तर कालगणना म्हणजे काय, तर काळाची लांबी मोजणे. आता आपण दिवस रात्र पाहिलं, ठीक आहे, आठवडे पाहिले, महिने पाहिले, वार पाहिले, पण लांबी कशी मोजता येईल, जसं टाईम. ठीक आहे. काळ मोजण्याची आपल्याला माहीत असलेली एकके कोणती आहेत, तर ते आहेत सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा. हे आपण शिकलो ना, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक, सहस्त्रक. तर सेकंद हे आहे सर्वात छोटे एकक. ठीक आहे. कोणतीही गोष्ट सुरू होताना आपण सेकंदपासून सुरू करू शकतो. ठीक आहे. जगभर कालगणनेच्या अनेक पद्धती अस्तित्वात आहेत, त्यामध्ये इसवी सन ही पद्धत अधिक प्रचारात आहे, जी आपण बघितली वर्ष मोजण्याची. तर या इसवी सनमध्ये जर आपल्याला आजची तारीख लिहायची आहे तर आपण कसं लिहितो, तर पहिले त्या दिवसाचा क्रमांक, त्याचा क्रमांक सपोज आज असेल 14 तारीख, ठीक आहे, तर मग चालू महिन्याचं नाव, जर महिना सुरू असेल ऑक्टोबर 10वा, वर्षाचं नाव 2025. तर अशा प्रकारे आपण लिहितो दिनांक. आणि दिनांकला पुन्हा समानार्थी शब्द आहे तारीखसुद्धा आपण म्हणतो. तर अशा प्रकारे आपण तारीख किंवा दिनांक लिहितो. तर कालगणनेच्या इतरही पद्धती आहेत. इसवी सनाची सुरुवात ही येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ झाली होती, आपण पाहिलं आहे. एखाद्या विशेष घटनाच्या स्मरणार्थ नव्या कालगणनेची सुरुवात केली जाण्याची सुद्धा प्रथा होती पूर्वी. ठीक आहे. जसं आपण बघितलं आहे चौथी इतिहासात की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने इसवी सन केव्हा झाला होता शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, आठवत असेल तर 1674ला.
ठीक आहे. तर तेव्हा शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला होता. ठीक आहे. तर शालिवाहन शक आणि विक्रम संवत या भारतात प्रचलित असलेल्या काही कालगणना आहे, याच्याबद्दलही आपण नंतर कधी पाहूच. शालिवाहन शक आणि विक्रम संवत. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मुहम्मद पैगंबर यांनी मक्केहून मदिनेला स्थलांतर केले आणि या स्थलांतराच्या काळापासून त्यांनी हिजरी या कालगणनेची सुरुवात केली होती. तर भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला शहेनशाही कालगणना असं म्हटलं जातं. तर हे लक्षात ठेवा, शहेनशाही कालगणना वापरतात पारशी समाज. आणि हिजरी कोणी सुरू केली होती? तर इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मुहम्मद पैगंबर. ठीक आहे. आणि शालिवाहन शक आणि विक्रम संवत या पण काही प्रचलित कालगणना होत्या भारतात. तर अशा प्रकारे आपण कालगणनासुद्धा बघितली. तर इतिहास हे भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र आहे. ठीक आहे, हे आपण बघितलं मागच्या लेसनमध्ये की होऊन गेलेला काळ, सर्व काळ हा भूतकाळ आहे. तर भूतकाळ हाच इतिहासाचा काळ आहे. जर आपण व्यापक थोड्या मोठ्या दृष्टीने बघितलं तर इतिहासाचा काळ आपल्या सूर्यमालेच्या उत्पत्तीच्या काळापर्यंत मागे जातो. विचार करा की इतिहास कुठपासून घडत आलेला आहे. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला हवे. तर पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली, सूर्यमालेची उत्पत्ती केव्हा झाली, तर सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी आपली सूर्यमाला निर्माण झाली. पृथ्वी काय आहे? हा सूर्यमालेतील एक ग्रह आहे. मग याचा अर्थ पृथ्वीची उत्पत्तीसुद्धा सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी झाली. तर मग पृथ्वीच्या उत्पत्तीपर्यंत मागे जाणारा 4.5 अब्ज वर्षाचा एवढा मोठा काळ एकदम समजून घेणे आपल्यासाठी सोपी आहे का? नाही ना. मग तो टप्प्याटप्प्याने समजून घेणं आवश्यक ठरतं. मग त्यासाठी काय होते, ते इतिहासाच्या काळाची विभागणी केली जाते. त्यामध्ये प्रामुख्याने दोन टप्पे मानलेले आहेत. ठीक आहे, प्रागैतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ, आणि अजून मला माहीत असलेला म्हणजे आता सुरू असलेला आधुनिक काळ, तुमच्या पुस्तकात नाही लिहिला आहे हा. तर ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही, ठीक आहे, अतिशय जुना काळ, त्या काळाला म्हणतात प्रागैतिहासिक काळ. प्राग म्हणजे याच्यातला जो प्राग हा संस्कृत शब्द असला पाहिजे, मला पण नाही माहीत आहे. तर प्राग म्हणजे पूर्वीचा.
म्हणजे या काळात लिखित पुरावे काही उपलब्ध नव्हते. जसं आपण पाहिलं मागच्या लेसनमध्ये इतिहासाची साधने, जसं ग्रंथ वगैरे, ठीक आहे, ताम्रपट वगैरे, तर या काळात लिखित असे कोणतेच पुरावे नव्हते. ठीक आहे, तर या काळाला म्हणतात प्रागैतिहासिक काळ. जसं जेव्हा आपण विचार करू की पृथ्वीची उत्पत्ती झाली, ठीक आहे, मग पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली, काय झाली, हे कोणी लिहून ठेवलं असेल जेव्हा मानवच नव्हता तर मग हे सर्व कुठे येईल, तर प्रागैतिहासिक काळात येईल. ठीक आहे, तर ऐतिहासिक काळ म्हणजे काय, तर ज्या काळात इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावे उपलब्ध होते. ठीक आहे, म्हणजे जेव्हा इतिहास लिहून ठेवलेला आपल्याला सापडतो, आपल्याला लिखित पुरावे मिळतात त्याच्यातले, तर त्या काळाला म्हणतात ऐतिहासिक काळ. ठीक आहे, इथे लिखित पुरावे उपलब्ध आहे या काळात आणि इथे लिखित पुरावे उपलब्ध नाही आहे. ठीक आहे, आणि आधुनिक काळ तर हा आता आपण जो जगत आहोत तो काळ, ठीक, डिजिटलवाला. तर ह्या कालमापनाच्याच म्हणजे या काळमापनाच्या वैज्ञानिक पद्धतीबद्दल आपण पाहू. जसं आज कोणता वार आहे किंवा कोणती तिथी आहे किंवा कोणती तारीख आहे हे आपण ठरवतो. ठीक आहे, तेव्हा आपण काय करत आहोत, तर आपण एक प्रकारे कालगणनाच करत आहोत ना. तर कालगणनेच्या अनेक पद्धती असतात, ह्या आपण पाहिल्या आहे. या पद्धतीमध्ये काळाची गणना पुढील किंवा मागील क्रमाने सुद्धा करता येते. जसं तुम्ही भविष्य तर पाहू शकत नाही, पण जे काळाची गणना एक नेमका क्रम जुळला आहे, ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे की आजचा दिवस गेला की उद्याचा येणारच आहे. ठीक आहे, हा महिना गेला तर समोर कोणता महिना येईल हे तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, जसं हा महिना जून आहे. ठीक आहे, आता सपोज हा महिना सुरू आहे जून, तर असं म्हटलं तर मागील महिना कोणता होता हे तुम्ही सांगू शकाल काय? तर मागील महिना कोणता होता? मे होता. बिलकुल आपण सांगू शकतो, कारण की महिने किती आपल्याकडे 12 आहे. समोरचा महिना कोणता येईल, तर समोरचा महिना जुलै राहील, तर हे सांगता येईल. सपोज जर आज तारीख असेल 10, तर काल कोणती तारीख होती, तर 9 होती. पुढे कोणती तारीख आहे, उद्या कोणती तारीख असेल, तर 11 असेल. पुढील मग 15 दिवसांनी कोणती तारीख येईल, तर कोणती येईल. तर अशा प्रकारे कालगणनेच्या पद्धतीमध्ये आपण काळाची काय मोजतो, लांबी मोजतो. तर इसवी सनाचा प्रारंभ होण्यापूर्वीच्या काळात घडून गेलेल्या घटनांचा अभ्यास करताना त्यांच्या काळाचा उल्लेख इसवी सनापूर्वी अमुक इतकी वर्ष असा केला जातो. ठीक आहे, आपण बघितलं. त्यापैकी काही घटनांची माहिती आपल्याला जमिनीखाली गाडल्या गेलेल्या पुराव्यांच्या आधारे मिळवावी लागते. मग तो पुरावा बहुधा वस्तू आणि वास्तू यांच्या मग अवशेषांच्या स्वरूपात असतो. ठीक आहे, ते वस्तू जशीच्या तशी राहणार आहे का नाही, तर मग त्या अवशेषांच्या आधारे हजारो वर्षापूर्वीच्या घटनांची कालनिश्चिती करणे वैज्ञानिक पद्धतींच्या आधारे शक्य होते. आता विज्ञान एवढं समोर गेलं की आपण जुन्या वस्तू शोधून, ठीक आहे, ते वैज्ञानिक पद्धतीच्या आधारे हे किती वर्ष जुनी आहे आपण काढू शकतो. तर जमिनीखाली मातीचे एकावर एक असे अनेक थर साचलेले असतात. मग मातीच्या थरांचा आणि त्या थरात मिळालेल्या अवशेषांचा कालखंड अमुक तारखेपासून अमुक तारखेपर्यंत असा निश्चित स्वरूपात सांगता येत नाही. ठीक आहे, पण आजपासून अमुक इतक्या वर्षापूर्वी अशा पद्धतीने आपण काळाची मोजणी करणे मात्र आपल्याला सायन्सच्या माध्यमातून शक्य झाले आहे.
तर अशा पद्धतीनं म्हणतात कालमापनाच्या पद्धती. तर अशा प्रकारे कालमापन करण्यासाठी कर्ब 14 विश्लेषण, कर्ब 14 विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध सायंटिफिक पद्धती आहेत. तर कालमापनाच्या आधारे अवशेषात आणि ज्या थरात ते सापडते ते मातीचे थर किती वर्षापूर्वीचे आहेत हे समजले की त्यांचा काळ ढोबळमानाने म्हणजे निश्चित करता येतो. ठीक आहे. जसं उदाहरणार्थ घेऊन एखादं मातीचं भांडं 5000 वर्षापूर्वीचे आहे असा निष्कर्ष आपल्याला कालमापन पद्धतीद्वारे काढता येतो. भांड्याचा काळ इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वी इतका आहे. ठीक आहे. तर हे भांडे या या संस्कृतीशी निगडीत आहे, या संस्कृतीचा काळ इसवी सन पूर्व 3000 वर्षे इतका आहे, तर असं आपल्याला सांगता येतं. तर याच्याबद्दल थोडा डिटेलिंगमध्ये सुद्धा बघून घेऊया. तर कर्ब 14 विश्लेषण ही पद्धत आहे, कालमापनाची एक वैज्ञानिक पद्धत आहे. ही पद्धत प्राचीन वस्तू आहे, जीवाश्म, हाडं, लाकूड, कोळसा यांचं वय शोधण्यासाठी वापरली जाते. तर सजीव मृत झाल्यावर त्यातील काय होते, कार्बन 40चे विघटन सुरू होते. ठीक आहे. तर मग जे काही बघितलं आपण की किती पण जुनी गोष्ट राहील तर शोधता येते की किती वर्ष जुनी आहे. तर हा जो C40 आहे, कार्बन 40 आहे, हा किती प्रमाण उरलं आहे याच्यावरून मग ते गोष्टीचा काळ निश्चित केला जातो. ठीक आहे. एखाद्या गोष्टीची वय निश्चित केली जाते. तर अशा प्रकारे ही कालमापनाची वैज्ञानिक पद्धत आहे. तर सर्व आपण का बघितलं या लेसनमध्ये, तर काल संकल्पना म्हणजे मेन आपण काळाचं कसं मोजमाप केलं जातं हे बघितलं आहे. तर काळाची विभागणी आपण कशी केली, ठीक आहे, कशा प्रकारे मग काळाची विभागणी केल्यावर इसवी सन आणि इसवी सन पूर्व हे लक्षात आलं. ठीक आहे. कालगणना कशी होते, कालगणनेच्या मग पद्धती कोणत्या आहेत, इतिहासाची कालविभागणी कशी होते, कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धत कोणती आहे, ठीक आहे, कोणत्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व बघितलं. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.